शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांचे पंख छाटले, बदल्यांचे अधिकार स्वतःकडे घेतले. पुढले मोठे बातमी निघते, पीक विम्याचे 1702 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आठवडाभरात येणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, 2 दिवसाच्या तेजीनंतर पडलेल्या सोयाबीन दरात दिवसागणिक वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, नांदेडमधून केळी बागेचे नुकसान, अज्ञाताने 250 झाडे कापून फेकली, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघते, माझ्या नातवाला शेतीची आवड आहे, एकनाथ शिंदे नातवासोबत शेतात रमले. पुढले मोठे बातमी निघते, अवकाळीचं संकट ओसरलं, आता पुन्हा उष्णतेचा भडका, पुढच्या 2 ते 3 दिवसात विदर्भात उष्णतेची लाट, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासाठी प्रयत्न सुरू, उपसभापती नीलम गोऱ्हे यांचं आश्वासन. पुढले मोठे बातमी निघते, उन्हाच्या तीव्रतेने चक्कर येऊन तिसऱ्या मजल्यावरून पडले, मराठा आरक्षणाच्या लढ्यातील नेते विजयसिंह महाडिक यांचा मृत्यू. पुढले मोठे बातमी निघते, ठाकरे बंधू एकत्र येणार, आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा असल्याचं सांगत राज ठाकरेंकडून युतीसाठी टाळी. पुढले मोठे बातमी निघते, जालन्यामधून कुंपणाने शेत खाल्लं, जालन्यात शेतकऱ्यांच्या नावाने सरकारी अधिकाऱ्यांनी अनुदानाचे पैसे लाटले, 50 कोटींचा मोठा घोटाळा. पुढले मोठे बातमी निघते, रायगडमध्ये केवळ 60% शेतकरी पीक विम्यास पात्र, शेतकरी चिंतेत. पुढले मोठे बातमी निघते, विमा भरपाईची रक्कम वाढवून 3175 कोटी रुपयांवर, शेतकऱ्यांच्या खात्यात 1473 कोटी रुपये होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.